शिरोळ येथे शब्दगंध साहित्य परिषद व यादव प्रेमी तर्फे विविध क्षेत्रातील आदर्शवत व्यक्तींचा सत्कार. कर्तव्यनिष्ठतेची भावना ठेवून समाजात व्यक्ती व संस्था प्रामाणिकपणे काम करत असतात. अशा व्यक्तींचा सन्मान झाला तर चांगुलपणा वाढीस लागतो. त्यामुळे शब्दगंध साहित्य परिषद व यादव प्रेमी ग्रुपच्या वतीने कर्तृत्ववान व्यक्तीच्या गुणांचा गौरव करण्यात येत आहे. असा सन्मान सत्कार कार्यक्रमातून नव्या पिढीला प्रेरणा मिळत असते, असे मत शिरोळ दत्त साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक अनिलराव यादव यांनी व्यक्त केले. येथील शब्दगंध साहित्य परिषद व यादव प्रेमींच्या वतीने दत्त कारखाना नूतन संचालकपदी निवड झाल्याबद्दल मंजूर मेस्त्री, मुख्याध्यापकपदी निवड झाल्याबद्दल सुनील कोळी, शरद सुतार व समाजगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल रविराज येवळे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून श्री यादव बोलत होते. तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष पांडुरंग माने यांनी स्वागत केले. यावेळी सत्कारमूर्ती रविराज येवळे, भगवान कोळी, सुनील कोळी यांची भाषणे झालीत. कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते याकूब मेस्त्री, दिलीपराव माने, डी. बी. चव्हाण, धनाजी पाटील नरंदेकर, बापूसो चव्हाण, विराजसिंह यादव, नाना कदम, याकूब मेस्त्री, रहीम मेस्त्री, मोहन पाटील, भगवान कोळी, चंद्रकांत दाभाडे, टिलू देसाई, भगवान आवळे, आयजक भोरे, सुरेश पांढरे, विठ्ठल भाट, बाळासो कोळी, मुल्ला सर, दरगू पाटील, आयुब मेस्त्री, सतीश जाधव, बापूसो गंगधर, पंडित पुंदे, मनसूर शेख यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. विराजसिंह यादव यांनी आभार मानले.